आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेचा प्रचार आता शिगेला पोचलाय. सर्वत्र प्रचार, प्रचार आणि प्रचार, भेटीगाठी असंच वातावरण कोल्हापूर शहरात निर्माण झालं आहे. महायुती, महाविकास आघाडी दोघांचाही प्रचार आता फुल फॉर्मात आलेला आहे. याचवेळी कोल्हापूरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनीही कोल्हापूरमध्ये महायुतीचा झेंडा फडकाव म्हणून गल्लीबोळात मोठ्या प्रमाणात प्रचाराला सुरुवात केलेली आहे. काँग्रेसला टार्गेट करत त्यांनी सर्वत्र भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. हद्दवाढीसाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करणार अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. महापालिका निवडणुका होताच हद्दवाढ हा मुद्दा निकालात काढण्यासंदर्भात त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये महायुतीच्या वतीनं त्यांचे सुपुत्र ऋतुराज क्षीरसागर, मंगलताई साळोखे, विशाल शिराळे आणि दीपा अजित ठाणेकर यांनी उमेदवारी ठेवलेली आहे. या चौघांनाही, महायुतीच्या चौघांनाही मोठ्या मताच्या फरकानं विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. आमदार म्हणून त्यांनी प्रचंड प्रमाणात कामं केलेली आहेत, निधी खेचून आणलेला आहे. कोल्हापूर शहराच्या विकासासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीला पुन्हा सत्ता द्या असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. राजेश क्षीरसागर यांनी आता काँग्रेसला थेट लक्ष्य केलेलं आहे. काँग्रेसनं अनेक वर्षे महापालिकेवर सत्ता भोगली पण कामं केली नाहीत असा थेट आरोप त्यांनी सुरू केलेला आहे. त्यामुळं कोल्हापूर महापालिकेवर युतीची सत्ता आली तरच केंद्र आणि राज्याकडून मोठ्या प्रमाणात निधी मिळेल आणि या निधीतून कोल्हापूरचा विकास निश्चित होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. केवळ प्रभाग 7 नव्हे तर कोल्हापूर शहरातील 20 प्रभागात ते पिंजून काढून प्रचाराचा धडाका त्यांनी लावलेला आहे. महायुतीच्या राष्ट्रवादी याशिवाय शिवसेना आणि भाजप या तिन्ही पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारात आमदार राजेश क्षीरसागर यांनी खांद्याला खांदा लावून भाग घेतलेला आहे. सर्वत्र प्रचारांचा धडाका त्यांनी लावलेला आहे. शिवसेनेचं भगवं वादळ या निमित्तानं कोल्हापुरात आल्याचं ते सांगत आहेत. महायुतीचं भगवं वादळ कोल्हापूर महापालिकेत धडकणार, महायुतीचीच सत्ता येणार, महायुतीचाच महापौर होणार अशा घोषणा सर्वत्र सुरू आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आमदार राजेश क्षीरसागर यांनी प्रचारात प्रचंड आघाडी घेतलेली आहे शिवसेनेच्या आणि महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारात. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ता सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.